नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती माझी कष्टाची यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेतात खूप खमंग वास येणारं असं ताक अंडी संजीवक आणलेलं आहे. तर हे कशासाठी मित्रांनो, आज याचा वापर आपण आपल्या कापूस पिकावर करणार आहोत. आणि हे ताक अंडी संजीवक कसं बनवायचं हे आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तो जर व्हिडिओ आपल्याला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ह्या व्हिडिओत मित्रांनो आपण याचं प्रमाण आणि ताक अंडी संजीवक वापर आणि या व्हिडिओत मित्रांनो आपण ताक अंडी संजीवक कसं वापरायचं, प्रमाण किती घ्यायचं, ते फवारताना काय काळजी घ्यायची आणि त्याचे फायदे काय काय आहेत हे बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण सगळ्यात आधी बघूया किती लिटरसाठी आपण किती मिली औषध वापरणार आहोत, म्हणजेच ताक अंडी संजीवक हे किती लिटरसाठी किती वापरायचं आहे. तर इथं बघू शकता आपण वीस लिटरचा पंप आहे आपला आणि त्यासाठी मित्रांनो आपण शंभर एम एल किंवा शंभर मिली एवढं औषध आपण वापरणार आहोत. तर मित्रांनो, ताक अंडी संजीवक हे फवारत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे मित्रांनो आपल्याला ताक अंडी संजीवक फवारल्यानंतर चार दिवस कोणतंही कीटकनाशक फवारायचं नाही. कारण की मित्रांनो, ताक अंडी संजीवकामध्ये जे जीवाणू बॅक्टेरिया असतात ते कीटकनाशकामुळे मरून जातात. त्यामुळे आपल्याला चार दिवस कोणतंही कीटकनाशक फवारायचं नाही आहे. तर मित्रांनो, आपण आता ताक अंडी संजीवकाचे फायदे बघणार आहोत. तर मित्रांनो, ह्या कापसाला आपण एक ताक अंडी संजीवकाची फवारणी आधीच केली आहे, आज आपण दुसरी फवारणी करणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता की ह्या कापसाची वाढ किती भरपूर प्रमा प्रमाणात झालेली आहे आणि फळफांद्या ताकांडी संजीवकामुळे फळफांद्या भरपूर येण्यास मदत होते, तसेच पाती लागायला मदत होते. असे भरपूर फायदे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ताक अंडी संजीवकाचे इतके फायदे कसं काय? तर मित्रांनो, ताकामध्ये खूप सारे जीवाणू असतात, जसे की लॅक्टोबॅसिलस, आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला अंड्यामध्ये प्रोटीन आणि अमिनो ॲसिड हे बघायला भेटतं. आणि त्याचबरोबर आपण जो गूळ टाकलेला आहे मित्रांनो, त्यात आपल्याला झेब्रॅलिक ॲसिड हे घटक बघायला भेटतात. तर मित्रांनो, या सगळ्या घटकांमुळे आपलं कोणतंही पीक असू दे, त्यात आपण जर ताक अंडी संजीवकाचा वापर केला तर ते आपल्याला त्याची वाढ आपल्याला खूप प्रमाणात बघायला भेटते.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि कापूस कसा वाटला व ताक अंडीबद्दल तुम्हाला जर शंका किंवा काय तुमचे विचार असतील तर ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.